Punit Balan group प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक bank of Maharashtra, Katraj dairy, Mahalakshmi developers, Mandke hearing services. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहू गाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
येलवाडी हे गाव देहू गावाजवळच इंद्रायणी नदीच्या पलीकडे. तुकोबांची मुलगी भागीरथीबाई यांचा विवाह येलवाडी येथील मालोजी गाडे यांच्याशी झाला होता. येलवाडी हे भागीरथीबाईंचं सासर. या गावामध्ये भागीरथीबाईंचं मंदिर आहे. भागीरथी यांच्याबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकोबांचे वैकुंठगमन झाले तेव्हा भागीरथीबाई आपल्या सासरी होत्या.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
त्यांना ही बातमी कळली तेव्हा त्या दुःखाने व्याकुळ झाल्या. त्यांची तळमळ पाहून तुकोबा पंचमीच्या दिवशी त्यांना भेटायला आले. त्यावेळेस भागीरथी यांनी तुकोबांसाठी शेवया केल्या. तुकोबा शेवया खाऊन पुन्हा वैकुंठाला गेले. शेवया करताना दूध नव्हते, त्यामुळे भागीरथीबाई दुधाच्या शोधात गेल्या, पण दूध मिळालं नाही म्हणून येलेश्वर महादेवासमोरील नंदीचं दूध त्यांनी काढलं, अशी ही एक आख्यायिका सांगितली जाते. भागीरथीबाईंच्या या कथेसंदर्भातच एक सुंदर असं लोकगीत प्रचलित आहे. धन्य भागीरथी माता लाडकी लेक तुकाराम संता, तुझ तारिले भगवंता जळी इंद्रायणीसी बुडिता. बाबा गेले कोणे गावा भागीरथी करी धावा, ऐकुणी भागीरथीचा धावा तुका आले येलवाडी गावा. फाल्गुन वद्य पंचमीशी तुका आले भेटायाशी, येलेश्वरा ते पूजिले दूध नंदीचे काढिले, जेवणी दूध शेवयाशी तुका गेले वैकुंठाशी.
भागीरथीबाई मंदिर हे गावाच्या एका बाजूला आहे. मंदिर जुनं छोटेखानी एका खोलीचं असून आता समोर एक सभामंडप बांधण्यात आलंय. मंदिरामध्ये मध्यभागी श्री विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. देवाच्या उजव्या बाजूस भागीरथीबाईंची आणि डाव्या बाजूस तुकोबांची मूर्ती आहे. गाभाऱ्याबाहेर तुळशी वृंदावन आहे. भागीरथीबाईंनी ज्या नंदीचं दूध काढलं तो नंदी गावाबाहेर एका बाजूला भग्नावस्थेमध्ये आहे. या मंदिरामध्ये रंगपंचमीच्या दिवशी उत्सव होतो. पंचमीला शेवयांचा महाप्रसाद वाटला जातो. त्यानिमित्ताने सात दिवस येथे हरिनाम सप्ताह देखील होतो.